नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. करवीर तालुक्यातील म्हाळुंगे गावची चव्हाटा अंबाबाई यात्रा नुकतीच उत्साहात पार पडली. या यात्रेचं नियोजन या गावचे ग्रामस्थ, तरुण मंडळांचे कार्यकर्ते, सर्व गावातील सदस्य, ग्रामपंचायत सदस्य म्हणा किंवा ग्रामपंचायत कमिटी, देवस्थान कमिटी आणि बाहेरून आलेल्या या गावच्या माहेरवाशिनी अशा सर्वांच्या एकत्रित सहभागातून ही यात्रा अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पडली. या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे ग्रामपंचायतीच्या वतीनं या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं, जेणेकरून या यात्रेचा आनंद आणखीन द्विगुणित व्हावा. या अनुषंगानंच आज या ठिकाणी होम मिनिस्टर हा महिलांसाठीचा खास कार्यक्रम आयोजित केला आहे आणि त्या निमित्तानं आपण इथं आलेल्या ज्या महिला आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत, या कार्यक्रमाविषयी थोडीशी माहिती घेणार आहोत.
माझे नाव लताताई सदाशिव चौगले. मी डेप्युटी सरपंच, म्हाळुंगे गावचे डेप्युटी सरपंच आहे.
तर तुमच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं यावेळी महिलांसाठी एक कार्यक्रम आयोजित केला आहे, काय सांगाल त्या कार्यक्रमाविषयी?
हां, कार्यक्रमाविषयी सांगायचं म्हटलं तर महिलांना एक काहीतरी आनंद मिळावा, उत्साह असतोय ना महिलांच महिलांना फक्त सारखं काम हे असतंय, त्यामुळं त्यातून बाहेर पडून काहीतरी कार्यक्रमाचा आनंद घ्यावा ह्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे.
बरोबर. मला वाटतं तुमच्या ग्रामपंचायतीनं पहिल्यांदाच कार्यक्रम असा महिलांचा, बर, जेणेकरून महिलांना आणखीन चांगल्या प्रकारे यात्रेचा आनंद व्हावा,
हां, पहिल्यांदाच कार्यक्रम ठेवला आहे ग्रामपंचायतीच्या वतीनं. आणखीन काहीतरी चांगल्या प्रकारे काहीतरी करता यावं, आनंद घेता यावा ह्यासाठी केलेलं आहे.
नमस्कार, माझे नाव शिवानी सतापा चौगुले आहे. मी म्हाळुंगे गावची रहिवासी आहे आणि ग्रामपंचायत कमिटीने आमच्या आम्हा सर्व महिलांसाठी कार्यक्रम आयोजित केला आहे. खेळ मानाची पैठणी हा आणि अशीच हे अशीच अनेक अशाच हे
असे अनेक कार्यक्रम.
असे अनेक कार्यक्रम महिलांसाठी ठेवायला पाहिजे, जेणेकरून महिलांमध्ये एक प्रोत्साहन निर्माण होईल. आणि आजचा कार्यक्रम ठेवला आहे हा खूपच छान ठेवला आहे, आकर्षक बक्षिसेही ठेवली आहेत.
महिलांचा सहभाग कसा आहे साधारण?
महिलांचा सहभागही भरपूर आहे आणि सर सर्वच आनंदित आहेत.
नमस्कार, मी सौ सुप्रिया सुकुमार पाटील, म्हाळुंगे ग्रामपंचायतच्या सदस्य आहे. मी चव्हाटा अंबाबाई यात्रेनिमित्त आम्ही हा महिलांच्यासाठी खास कार्यक्रम ठेवलेला आहे, जेणेकरून महिलांना आपल्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांचा हौस एक असते महिलांना की बाहेर पडून आपण काहीतरी करावं असं त्यांना वाटत असते. आणि आता तुम्ही पाहू शकता की इथं महिला भरपूर बऱ्याच संख्येनं उप उपस्थित आहेत. म्हणून आणि इथून पुढे आम्ही महिलांच्यासाठी काहीतरी असं नवनवीन कार्यक्रम आयोजित करू.
बरोबर, म्हणजे यात्रेच्या अनुषंगाने एक महिलांसाठी स्पेशल कार्यक्रम,
एवढं. हां, मग यात्रेनिमित्त आम्ही महिलांच्यासाठी हा स्पेशल पहिल्यांदाच, म्हणजे गावामध्ये आमचा हा पहिलाच कार्यक्रम असेल महिलांच्यासाठी, त्यामुळे महिला भरपूर हौशी दिसत आहेत, उत्साही आहेत भाग घेण्यासाठी.
उत्साह आहे, साधारण बक्षिसाचं स्वरूप सांगू शकाल?
बक्षीस, पहिलं बक्षीस पैठणी ड्रेसिंग टेबल आहे, दुसरं ब बक्षीस कूलर आहे, तिसरं इलेक्ट्रिक शेगडी आणि चौथं स्टील रॅक आहे. आणि बाकीच्या आणि भाग घेणाऱ्यांना हो, वस्तू आहेतच.
संसार
नमस्कार, माझं नाव वैशाली भगवान सूर्यवंशी. मी म्हाळुंगे या गावची सदस्य आहे. तर या पहिल्यांदाच माहीनिमित्त पहिल्यांदाच चव्हाटा अंबाबाईचा कार्यक्रम ठेवलेला आहे. महिलांच्या निमित्तानं सर्व काही बक्षिसं ठेवलेले आहेत. तरी पण आता महिला सबलीकरण, प महिलांनी पुढं यावं, चांगलं काहीतरी सहकार्य करावं किंवा भाग घ्यावा असं
हा हेतू ठेवून
हा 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 हेतू ठेवून आम्ही इथून पुढं कार्यक्रम असाच ठेवू.
महिलांचा सहभाग
सहभाग आता विसर उच हा उत्स्फूर्त सहभाग होईल.
उत्स्फूर्त सहभाग.
शोभा यशवंत कांबळे, पंचायतीचे सदस्य, ग्रामपंचायतीची मी सदस्य. माझ्या म्हाळुंगे गावात चव्हाटे अंबाबाईची यात्रा त्यानिमित्त होम मिनिस्टर कार्यक्रम ठेवला आहे. त्यात महिलांनी सहभागी किंवा उत्कृष्ट आनंद भोगावा हीच आमची अपेक्षा आहे. सदस्य.
नमस्ते, मी नमिता पाटील, म्हाळुंगे, तालुका करवीर गावची रहिवासी आहे आणि आमचा सन दोन हजार पंचवीसची चव्हाट श्री चव्हाटा अंबाबाई यात्रा संपन्न होत आहे. या यात्रेची सुरुवात मंगळवारी पहाटे तीन वाजता सर्व देवांना अभिषेक अर्पण करून यात्रेची सुरुवात झाली. त्याच्यानंतर पालखी सोहळा झाला, गोडा नैवेद्य झाला, त्याच्यानंतर मानाचा बळीचा बकरा, त्याच्यानंतर सायंकाळी सर्व देवांना आरती, असा हा मंगळवारचा आमचा कार्यक्रम होता. त्याच्यानंतर गुरुवारी लावणीचा कार्यक्रम झाला, की जेणेकरून लहान मुलांपासून अगदी ज्येष्ठ लोकांपर्यंत ह्या यात्रेचा आनंद घेता यावा या निमित्ताने या कार्यक्रमाचे आयोजन केले होते आणि तो कार्यक्रम अतिशय उत्तमरित्या संपन्न झाला. सर्वांनी त्याचा आनंदही घेतला. भरपूर अशी गर्दी होती, भरपूर लोक याच्यामध्ये सहभागी झाले होते. त्याच्यानंतर आज म्हणजे दहा तारखेला होम मिनिस्टर कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे आणि महिलांना आपल्या रोजच्या कामातून एक वेगळा आनंद मिळावा, एक एकतेची भावना निर्माण व्हावी आणि महिला मित आपल्या मैत्रिणींना भेटतील, बोलतील यासाठी हा कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे आणि अतिशय उत्स्फूर्तपणे महिलांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. अतिशय आमचा गावचा मॉब बघाल तर पूर्ण आमचा चौक हा भरलेला दिसत आहे आणि अशा पद्धतीने हा कार्यक्रम चालू आहे आणि याच्यामध्ये महिला चांगल्या प्रकारचे बक्षीससुद्धा मिळवतील आणि कार्यक्रमाची सांगता म्हणून हा कार्यक्रम आम्ही आज आयोजित केलेला आहे.
यात्रेची सांगता.
हां, त्याच्यानंतर मी ग्रामपंचायत आणि यात्रे कमिटी यांचे आभार मानते की महिलांना अशा प्रकारचा कार्यक्रम उपलब्ध करून दिल्याबद्दल, त्यांचा आनंद द्विगुणित केल्याबद्दल त्यांचा आभार मानते.
नमस्कार, मी दीपिका संतोष जाधव, ग्रामपंचायत सदस्य. या दोन हजार पंचवीस यात्रा अंबाबाई यात्रा निमित्त होम मिनिस्टर हा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यानिमित्तानं घरकामातून स्त्रियांना वेळ मिळतो आणि काहीतरी वेगळं करून दाखवण्याची हार जीत का होतच असते, पण एक वेगळा काहीतरी आनंद म्हणून कार्यक्रम आयोजित केला आहे. त्या निमित्ताने महिला भरपूर उपस्थित राजा राहिल्या आहेत हजर.
आणखी
पहिल्यांदाच म्हाळुंगे गावात हा कार्यक्रम आयोजित केला आहे.
महिलांची उपस्थिती अगदी लक्षणीय आहे.
भरपूर आहे,
एकंदरीत महिला खुश आहेत असं वाटतं.
खुश आहेत.
प्रापंचिक आणि संसाराच्या अडचणीतून स्वतःला एक स्वतःचं स्टेज निर्माण व्हावं आणि त्यांच्या सुप्त गुणांना एक वाव देता येईल. खऱ्या अर्थानं माझ्या सर्व सहकारी सदस्यांचा असेल, कमिटीचा असेल, गावातील सर्व तरुणांचा असेल आणि उपस्थित सर्व स्पर्धकांचे आभार मानायचे. खऱ्या अर्थानं या सातू साहेब आपला एक फोन झाला आणि आपण कार्यक्रमाचं आयोजन केले. खऱ्या अर्थानं तुम्ही निश्चितपणे अगदी लहान मुलांच्या धाडसापासून अगदी ज्येष्ठ महिलांच्या पर्यंत धाडस आज तुम्ही म्हाळुंग्यात खऱ्या अर्थानं बघितलं असेल. आणि मला या निमित्तानं महिला ज्या उपस्थित राहिल्या आणि ज्यांनी स्पर्धेमध्ये भाग घेतला त्या सर्वच महिलांचा आभार मानायचा आहे. आणि खऱ्या अर्थानं तुमच्या तोंडावरचं, तुमच्या चेहऱ्यावरचं जे स्मित हास्य आहे त्यामुळे आपला कार्यक्रम खऱ्या अर्थानं समाधान आणि यश मिळालं असं मला प्रामुख्याने वाटतंय. तर सर्वच महिलांचा आणि उपस्थित सर्व किशोरी मुली असतील, लहान मुलं असतील, कारण महिला हे सर्व महिलांचं पाठबळ आमच्यासाठी बळ आहे, तरुणांचा जिद्द ही आमच्यासाठी प्रेरणा आहे आणि लहान मुलांच्या वरचे जे स्मित हास्य आहे ते आमच्यासाठी स्व-, स्वप्न आहे असं मला वाटतं. पुन्हा एकदा मी आयोजकांचं, सातोसाहेब तुमच्या सर्व टीमचं, के के न्यूजचे जे मित्र आहेत त्या सर्वांचंच मी आभार मानतो. अक्षय, खऱ्या अर्थानं तू हा सगळा कार्यक्रम कव्हरेज केलास त्याबद्दल तुझे देखील ग्रामपंचायत प्रशासन आभार मानतो आणि सर्व महिलांना पुन्हा एकदा त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
एकंदरीत या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या महिला, या ग्रामपंचायतीच्या सदस्या, प्राध्यापिका आहेत, अशा सर्वांची मतं आपण जाणून घेतली, साधारण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या तर या ग्रामपंचायतीचं खरोखर कौतुक करण्याजोगं कौतुक करावं असं वाटतंय, कारण खास महिलांसाठी आणि यात्रा झाल्यानंतर हा कार्यक्रम ठेवला. यामागचं कारण म्हणजे यात्रेच्या रहाटगाडग्यातून या महिलांना पाहुण्यांच्या रावळ्यांच्या त्या नियोजनातून वेळ मिळत नाही, त्याचा विचार करून हा यात्रा झाल्यानंतरचा कार्यक्रम आयोजित केला आहे. हा खरोखर कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि या म्हाळुंगे गावचे ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त लोकप्रिय सरपंच प्रमोद पाटील, त्याबरोबर त्यांची सर्व टीम आणि देवस्थान कमिटी, या गावचे ग्रामस्थ, तरुण मंडळाचे कार्यकर्ते आणि एकूण एक सर्व ग्रामस्थ या सर्वांच्या सहकार्यातून ही यात्रा खरोखर चांगल्या पद्धतीने पार पडली. आणि आज तुम्ही उत्साह पाहू शकता, या ठिकाणी असंख्य महिला उपस्थित आहेत आणि खरोखर हा कार्यक्रम खास महिलांसाठी आहे हे सिद्ध झालेलं आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.